क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी हजार तीनशे अडतीस.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील हिरालाल भगवती हॉस्पिटल हे चारशे बेडचं हॉस्पिटल बनवण्यासाठी कॅपॅसाईट इन्फ्रा लिमिटेड ह्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. अध्यक्ष महोदय, दोन हजार एकोणीसला पूर्ण जागा व्हॅकंट करून त्यांनी ते दोन हजार बावीस पर्यंत लोकार्पण करायचं होतं, परंतु अजून हॉस्पिटल लोकार्पण न केल्याचं कारण काय? दुसरा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, भगवती हॉस्पिटलला भगवती हॉस्पिटलमध्ये नोबल मेडिकल स्टोअर होतं. सन्माननीय मंत्री महोदयाला माझा प्रश्न आहे की एखाद्या माणसाने एखाद्या हॉस्पिटलला काही उपकरणं डोनेट केली असतील तर त्या माणसाला तिकडे जागा देण्याची प्रोव्हिजन आहे का? आणि नोबल मेडिकलवाल्याला भगवती हॉस्पिटलमध्ये ॲग्रीमेंट करून मोक्याची जागा दिली आहे, ती कोणाच्या प्रेशरने दिली आहे आणि ती देण्याची प्रोव्हिजन नसेल तर आपण त्याच्यावर काय कारवाई करणार? आपल्याला तिकडे भगवती हॉस्पिटलला नोबल स्टोअरला जागा देऊ नये अशी मी अतिरिक्त आयुक्तांकडे मागणी केली. मी स्वतः हॉस्पिटलमध्ये मीटिंग घेतली. त्यामुळे सन्मान्य मंत्री महोदयाने ह्याची सखोल चौकशी करून कोण हा नेता आहे की त्याची पार्टनरशिप असून नोबल स्टोअरला जागा दिलाय, त्याची मला चौकशी करून आपण कारवाई करणार का असे मी आपल्यास विनंती करते.
अध्यक्ष महोदय, दोन विषय याच्यामध्ये नव्यानं अंतर्भूत झालेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मेडिकल स्टोअरला जी जागा दिलेली आहे ती अधिकृतरित्या दिलेली आहे की अधिक अनधिकृतरित्या दिलेली आहे याची नक्की तपासणी केली जाईल. परंतु या भगवती हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये दोन वर्षापूर्वी जे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं हे कोविडमुळे होऊ शकलं नाही. आता हे काम अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत हे काम पूर्ण होईल. कारण या जागेमध्ये निवासी इमारती देखील होत्या आणि त्या बाजूला करून त्यांचं पुनर्वसन करण्यामध्ये देखील उशीर झाला, त्याच्यामुळे या कामाला उशीर झालाय. दोन हजार चोवीस ऑक्टोबर पर्यंत हे काम पूर्ण होईल आणि नोबेल मेडिकल स्टोअरला कशा पद्धतीनं जागा दिली गेली याची तपासणी केली. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी भगवती हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये बांधकामाच्या बाबतीत जो मुद्दा या ठिकाणी मांडला आहे त्याचे कन्सल्टंट जे आहेत ते शशी प्रभू आहेत आणि शशी प्रभूंच्या अध्यक्षतेखाली किंवा पीएमसी असल्यामुळं चौकशी झालेली आहे. चौकशीचा अहवाल देखील मी पटलावर ठेवेन.